शहादा तालुका मराठी पत्रकार संघाला आदर्श तालुका पत्रकार संघाला राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान. सेलू परभणी येथे मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. पत्रकारांच्या प्रश्नासाठी मराठी पत्रकार परिषदेने सातत्याने पाठपुरावा केला. पत्रकारांच्या संरक्षणासाठी कायदा व्हावा यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलने केली. अखेर सरकारने दोन हजार सतरामध्ये पत्रकार संरक्षण कायदा केला, पण प्रत्यक्षात या कायद्याची अंमलबजावणी होत नाही, कारण या कायद्याचे नोटिफिकेशन निघाले नाही. पत्रकार संरक्षण कायद्यासह सरकार पत्रकारांच्या इतर प्रश्नांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा मराठी पत्रकार परिषद राज्यभर रस्त्यावर उतरून पत्रकारांच्या विविध प्रश्नांसाठी आंदोलने करणार आहेत, असा इशारा परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी दिला. मराठी पत्रकार परिषद मुंबई आयोजित रंगाअण्णा वैद्य आदर्श जिल्हा आणि वसंतराव काने आदर्श तालुका पत्रकार संघ हा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा व अध्यक्षांचा मेळावा परभणी जिल्ह्यातील सेलू येथे एस एम देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात पार पडला. याप्रसंगी परिषदेचे विश्वस्त किरण नाईक, शरद पाबळे, अध्यक्ष मिलिंद अष्टीवकर, प्रमुख वक्ते न्यूज एटीन लोकमतचे प्रसिद्ध वृत्तनिवेदक विशाल परदेशी, सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, महिला आघाडी अध्यक्षा शोभाताई जयपूरकर, डिजिटल मीडिया प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, उपविभागीय अधिकारी संगीता सानप आदी मान्यवरांसह राज्याच्या विविध भागातून आलेले पत्रकार उपस्थित होते. याप्रसंगी प्रमुख वक्ते विशाल परदेशी यांनी पत्रकारिता क्षेत्रात काम करताना माणसे जोडा असा सल्ला दिला. ग्रामीण भागातील पत्रकारांकडे जेवढी माहिती असते तेवढी शहरी भागातील पत्रकारांना नसते. चांगला फील्ड रिपोर्टर हा उत्तम अँकर होऊ शकतो. बेधडकपणे व्यक्त होण्यास प्राधान्य द्या. आयुष्यात आपल्याला जमिनीवर आणणारी माणसे असावीत तरच माणूस माणसात जाऊन उत्तम मिसळू शकेल. पत्रकारिता क्षेत्रात प्रत्येक क्षण स्पर्धेसारखा असतो. या सोहळ्यात शहादा तालुका मराठी पत्रकार संघाला नाशिक विभागातून आदर्श तालुका पत्रकार संघ या राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष नरेंद्र बागले यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला.
जरा कृपया शांत बसा, मी जास्त वेळ बोलणार नाही. मला माहित आहे की माझ्या सगळं आपल्या सगळ्यांना भूक लागते, त्यामुळं एक दहा मिनिट माझ्यासाठी आपण कळ काढावी अशी मी आपल्याला विनंती करतोय.
अनेकदा राजकीय कार्यक्रमामध्ये राजकीय नेत्यांची भाषणं ज्यावेळेस लांबतात त्यावेळेस आपण भुकेकडे दुर्लक्ष करून त्या वक्त्याकडे लक्ष देत असतो. आजही आपणच आपल्यासाठी एक दहा मिनिट जर दिले तर मला वाटतं निश्चितपणे आपल्याला आनंद होईल. मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो परत पहिल्यांदाच. सेलूतील सर्व पत्रकार आणि पत्रकारांना सहकार्य करणारी सगळी जी मंडळी आहे त्यांचं मी मनापासून आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. कोराडे सर.
तर ही प्रेमाखातर आलेली माणसं आहेत जी या सगळ्या मंडळींनी बांधलेली आहेत. असे मंडळी की मार्गदर्शक हा शब्द वापरला गेला आणि जो मला अत्यंत जड वाटतो, कारण माझ्यापेक्षा अनेक मला जाणून घेता आला. तुम्ही तर एक फार मोठा प्रोजेक्ट, एक प्रकल्प जो खरं तर तहान भागवण्याच्या दृष्टीने फार महत्त्वाचा होता, ते आणण्याच्या बाबतीत काम केलं आणि ते सगळं कार्य तुमच्या आयुष्यातलं फार मोठं आहे आणि असंच सगळं कार्य करणारी बहुतांशी मंडळी आज आपल्या भोवती जमलेली आहे. म्हणून मार्गदर्शन वगैरे मी काही करणार नाही, मी माझे अनुभव तुमच्यासमोर शेअर करेल, कारण अत्यंत वडीलधारी माणसं माझ्यासमोर आहेत आणि हे ऐकून फार अप्रूप वाटतं की गेली पंचवीस वर्ष फक्त आणि फक्त चोवीस तास ही माणसं पत्रकारिता करतात. कठीण आहे मंडळी. मला चौदा वर्ष या माध्यमात झाली आता, पण आजही असं वाटतं की आपण काहीच नाही शिकलो, आपल्याला काहीच ठाऊक नाही आहे. जेव्हा माणसांमध्ये जाऊन आपण मिसळतो ना, त्यांच्या समस्या ज्यावेळेस आपल्याला कळतात तेव्हा आपल्याला कळतं की खरंच फार अजून काही जाणून घ्यायचं बाकी आहे आणि अजून बरंच काही शिकायचं आहे जे आपल्यासारख्या सिनियर माणसांकडनं मला शिकायला मिळेल. मी एक वाक्य कायम ऐकलेलं आहे निखिल वागळेंच्या तोंडून, खरं तर
सेट होऊ द्या आधी.
सर्व व्यासपीठावर उपस्थित एस एम सर, आम्ही एस एम सर याच नावाने खरं तर मी त्यांचा उल्लेख करेन, कारण एस एम या इनिशियलमध्ये यापूर्वी ज्यांच्या ज्यांच्या नावापुढे एस एम हे नाव हे इनिशियल राहिलंय त्यांनी क्रांतीच केली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या क्रांतीचं हुबेहूब प्रात्यक्षिक स्वरूप, प्रॅक्टिकली आपण म्हणतो ना, हा सूर्य हा जयद्रथ, आहे की नाही, आपण आपल्या पत्रकारितेत म्हणतो हा सूर्य हा जयद्रथ. तर मंडळी अशी ही सगळी पत्रकार मंडळी आणि यांच्याच निमित्ताने बांधलेला हा सगळा परिवार मोठ्या संख्येनं तो माझ्यासमोर इथं उपस्थित आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात आपल्या स्वतः करता. आपल्या स्वतःचं कौतुक आपण केलं पाहिजे मंडळी, कारण आपण तेवढं काम करतो, शंभर टक्के करतो, समाजाला करतो, समाजातल्या प्रश्नांना समोर आणतो, वाचा फोडतो, अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण कायम करत असतो. म्हणून मंडळी या व्यासपीठावर असणारी जी काही मंडळी आहेत यांच्या निमित्ताने आज तुम्ही इथे उपस्थित झालेला आहात. एस एम सर, आम्ही बरेच कार्यक्रम करत असतो.
पण सगळ्यात मोठं टेन्शन असं असतं की लोक येतील की नाही, आणि कायम आमचा वेगवेगळ्या ठिकाणचा अनुभव राहिलेला आहे. पण माझ्या दृष्टीने हा माझा बघण्यातला पहिलाच कार्यक्रम असा आहे की जिथं फक्त आणि फक्त उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, कोकण, अगदी जिथून मराठवाडा असेल, जिथून कुठून येता येईल या संघटनेशी बांधलेले जे काही पत्रकार आहेत सगळे ते इथे उपस्थित आहेत आणि फक्त आणि फक्त पत्रकारांच्या उपस्थितीत.
आत्मीयता, एवढं चांगलं प्रेम आम्हाला यापूर्वी कुठे मिळालं नाही असं मी आपल्याला सांगू इच्छितो. अनेक कार्यक्रम झालेले आहेत, अनेक कार्यक्रम होत राहतात आमचे, परंतु आपल्या सेलूकरांची जी आत्मीयता आम्ही आज अनुभवली त्याला निश्चितपणे आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून धन्यवाद दिले पाहिजे. खरं म्हणजे सेलूमध्ये माझा कार्यक्रम झाला पाहिजे ही गेल्या दहा वर्षापासूनची माझी इच्छा होती. म्हणजे आपल्यापैकी किती लोकांना माहिती आहे मला माहीत नाही, परंतु सेलू ही मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी आहे असं आम्हाला वाटतं, हे आम्ही मानतो. इथे सांस्कृतिक चळवळी चालतात, इथे शैक्षणिक चळवळी चालतात, सामाजिक उपक्रम येथे सातत्याने राबवले जातात आणि मराठवाड्याला दिशा देण्याचं काम सेलूमधून झालेलं आहे आणि यापुढे देखील होत राहत आहे. निजामाच्या काळामध्ये मराठवाडा मुक्ती आंदोलनामध्ये सेलूचं जे योगदान आहे ते मराठवाड्याचा इतिहास ज्यांनी वाचलेला आहे त्यांना.
मी ठरवलं की आता नाही नाशिकमध्ये नाही थांबायचं. तेव्हा मी इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीत जॉब करत होतो. त्यापूर्वी मी काही गमतीशीरही जॉब करून बघितले, ज्या जॉबच्या माध्यमातून दिवसाकाठी आपल्याला पाचशे रुपये का होईना मिळायला हवेत. म्हणजे मला सांगायला अजिबात लाज वाटत नाही आणि मला असं वाटतं की इथे उपस्थित असलेला प्रत्येक व्यक्ती जो खरं तर तालुका स्तरावरती पत्रकारिता करतो त्याला कोणत्याही कामाची लाज नाही. मी एक फार गमतीशीर जॉब केला होता, जे जाहीरपणे मला सांगावंसं वाटतं. मी वेगवेगळ्या लग्न सोहळ्यांमध्ये पेशव्या मावळ्यांचे कपडे घालून उभं राहायचो आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचं स्वागत करायचो. म्हणजे आता आता छोट्याशा मुली ज्यावेळेस मला गंध लावायला आल्या तर मला एकदम माझ्या जुन्या आठवणी खरं तर जागृत झाल्या. आणि ते एका लग्नाचे मला पाचशे रुपये मिळायचे. असे दिवसभरात तीन लग्न हे करायचे, दीड हजार रुपये सुटायचे. आणि त्या जीवावरती एक पंच्याहत्तर हजार रुपये बॅलन्स केला आणि ठरवलं की मुंबईला जाऊन आपण स्ट्रगल करायचं. जी चोवीस तासमध्ये इंटर्नशिपसाठी गेलो आणि तेव्हा तिथे एक शर्मा म्हणून हिंदीचे मोठे पत्रकार, म्हणजे तोंडामध्ये असं पान वगैरे त्यांच्या, आणि मी जेव्हा त्यांच्यासमोर गेलो तर मी त्यांना म्हटलं, सर मैं जॉब के लिए आया हूँ. तर त्यांनी मला विचारलं की भाई जॉब के लिए आए हो, ऐसे ही मुंह उठा के आए? हाँ, अरे क्या तुम्हारा एक्सपीरियंस क्या है, इलेक्ट्रॉनिक मीडिया में आपने कितना काम किया है? तर मी म्हटलं काहीच नाही भाऊ. तर मग त्यांनी मला सांगितलं पहिले काम करो, खुद की घिसाई करो, स्वतःला पहिले घासा. आणि मी इंटर्नशिपला झी चोवीस तासमध्ये लागलो. आजही मला आठवतं, सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळेस मी सायनला राहत होतो, ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला. बघा, मी कायम असा आग्रह धरतो की सर्वसामान्य माणूस हा बातमीत असला पाहिजे, तरच त्याची प्रगती होऊ शकते आणि त्यासाठीच आपण काम करतो प्रत्येकजण. पण मला एक चमत्कारिक अनुभव त्यावेळी आला होता जो मला शेअर करावा असं वाटतो. मी सायनला ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला पानबाजारमध्ये सर राहत होतो आणि तिथून मी नुकताच बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर समोर एक फुटपाथ आहे तिथे आणि त्या फुटपाथवरती एक डेड बॉडी पडलेली होती आणि त्याच्या अवतीभोवती लोक जमलेली होती. तर माझ्यातला एकदम पत्रकार ना, पहिलाच दिवस इंटर्नशिपचा, आपण ऑफिसला जातो आणि इथंच आपल्याला बातमी मिळाली बुवा इथं माणूस मेलेला आहे. मी लगेच ऑफिसला फोन लावला असाइनमेंटला की म्हणलं असा असा एक व्यक्ती आहे जो इथे त्याची डेड बॉडी पडली, त्याला दोन्ही बाजूला स्टॅब केलेलं आहे आणि तुम्ही इथे कॅमेरा युनिट पाठवा बुवा. तर समोरची जी हिंदीच्या असाइनमेंटवरची महिला होती तिने एकदम चमत्कारिक पद्धतीने मला एक प्रश्न विचारला, भाई वो सब तो ठीक है, मरने वाला कौन था? तो म्हणलं मरने वाला? तर मी हळूच त्याच्या आजूबाजूच्या लोकांना विचारलं. आता तिथे सगळे दक्षिण भाषिक माणसं जी सायन एरियामध्ये खूप राहतात, तर त्यांना विचारलं, म्हटलं कौन था मरने वाला? बोले इडली सांबार बेचने वाला था. तो म्हणलं मॅडम इडली सांबार बेचने वाला था, लो प्रोफाइल है, बोले न्यूज़ नहीं बन सकती, आप ऐसा करो वहां से निकलो. म्हटलं लो प्रोफाईल. आता लो प्रोफाईल हा शब्द मला पहिल्यांदाच कळाला सर तेव्हा, की माणसाला बातमीत असण्यासाठी सुद्धा त्याचा एक बॅकग्राऊंड असावं लागतं, त्याच्यावर काही स्टोरी होऊ शकत नाही, कारण तो इडली सांबार विकणारा माणूस आहे. पाहिला म्हटलं गंमतच झाली, याची बातमीच नाही होऊ शकत. अरे हा जीवानीशी गेला, सगळं गेलं, म्हणजे बातमीत पण नाही येऊ शकत. पण बाईने मला पुढलं वाक्य असं वापरलं, वहां से निकलो अँटॉप हिल जाओ, अँटॉप हिल में एक म्हाडा के एजेंट का खून हुआ है, तो पॉसिबिलिटी है कि किसी को घर देने के बहाने उसने पैसे लिए थे, उसने पैसे नहीं लौटाए, घर भी नहीं दिया और उसका खून हो गया, जाओ वहां पे जाओ. आणि मग तिथे गेल्यानंतर मी माहोल असं बघितला माझ्या आयुष्यातला, आजी म्या ब्रह्म पाहिले. म्हणजे हिंदीचे पत्रकार ज्या ज्या पद्धतीने तो माणूस जिथे गेला होता, त्याचा खून झाला होता, तिथे जे वॉक थ्रू करत होते, म्हणजे मी त्यातली सुरुवात ऐकूनच गार पडलो. एक रात एक लाश, देखिए यही पे हुआ था उस म्हाडा के एजेंट का खून, इसी रात से वो गुजर रहा था, जबकि उसके मन में ये बात में नहीं आई होगी कि मौत उसके सामने है, मौत उसको छू के निकल गई. आणि मी म्हटलं हे कमाल आहे, म्हटलं हे सगळं. म्हणजे मी हे सगळं बघत होतो आणि ज्या पद्धतीने हे सगळं बघत असताना मला असं जाणवत होतं की हे फारच वेगवान आहे सगळं काही. पण हा सगळा वेग जो आहे तो त्यावेळी आम्हाला बघायला मिळाला. आम्हाला हेही बघायला मिळालं की कुठला माणूस बातमीत कशा पद्धतीने येऊ शकतो. पण पुढे जाऊन सहा सात महिने इंटर्नशिप मी केली, त्यावेळी झीमध्ये मला बरंच काही शिकायला मिळालं. मला हे देखील शिकायला मिळालं की मा शिवसेना भवनवरती ओबीची वायर कशी चढवतात, ती सुद्धा एक कला आहे. मंडळी, आपल्यातलीच काही लोक आहेत. आपण बघा, आज पत्रकारिता जी आहे ती मोबाईलवरती आलेली आहे. मोबाईलवरती तुम्ही आता शूट करता, इतकं सोपं झालं आहे की आपण एक त्या बाणावरती बोट ठेवलं का व्हिडिओ झटकन निघून जातो. पण आमच्याकडे ओबी व्हॅन नावाचा एक प्रकार आहे. तो ओबी व्हॅन नावाचा प्रकार जो असतो, ती गाडी, त्याला छत्रीची गाडी आपण म्हणतो सोप्या भाषेत, आउटडोअर ब्रॉडकास्टिंग व्हॅन. ती कुठे लावायची, ती कुठे डिप्लॉय करायची, मग त्याची छत्री कशी फिरवायची, याचा एक स्पेशल इंजिनियर असतो. मग तो दिल्लीवाल्यांना फोन लावतो, इथून दिल्लीवाल्यांना ते चित्र दिसतं, ते ट्रान्समिट होऊन ते मुंबईवाल्यांना दिसतं. हे सगळं अभियांत्रिकी जे आहे ना ते सुद्धा खूप जाणून घेण्यासारखं आहे आमच्या माध्यमांमध्ये. आणि ते त्यावेळी मला जाणून घ्यायला मिळालं. आणि तेव्हा मला त्या ओबी इंजिनियरने शिकवलं की ओबीची वायर जी असते ती कशी चढवल्या गेली पाहिजे बिल्डिंगवरती. म्हणून आज मी ज्यावेळेस महाराष्ट्राच्या चार ते पाच वारी कव्हर केल्या तेव्हा जिथे जिथे रिंगण सोहळे होत होते तिथं ओबी नेणं, ओबी डिप्लॉय करणं, मग ती वायर कशा पद्धतीने तो कॅमेरा जो आहे तो जर समोरच्या माणसाच्या घराच्या छतावर लावला तर तिथपर्यंत कशी न्यायची हे मला जाणून घ्यायला मिळालं. हा एक फार वेगळा अनुभव होता. पण या सगळ्या ह्याच्यातनं ज्यावेळेस मी न्यूज एटीन लोकमतच्या इंटरव्ह्यूला गेलो, म्हणजे I B N लोकमतच्या निखिल वागळे समोर बसलेले होते, मी माझे सगळे वेगवेगळे जे लेख लिहिलेले होते महाराष्ट्र टाइम्स, देशदूत या न्यूजपेपरला मी त्यांच्यासमोर ठेवले. अर्थात ढोबळमानाने आपण काय अभ्यास करून जातो इंटरव्ह्यूसाठी, पहिले राष्ट्रपती कोण, पहिले पंतप्रधान कोण, संविधान, अमुक तमुक या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्याचा अभ्यास करून जातो. महाराष्ट्राचा मंगल कलश कोणी आणला याचा अभ्यास करून जातो, यशवंतराव चव्हाण यांच्याबद्दलचा अभ्यास करून जातो. त्यांनी पहिला बॉम्ब माझ्यावरती फेकला तो असा होता, अच्छा आलात ना, बरं झालं, चला. म्हणजे झिम्बाब्वेचे राष्ट्राध्यक्ष कमाल गड्या म्हटलं. म्हटलं झिम्बाब्वेचे राष्ट्राध्यक्ष म्हटलं नाही भाऊ. तो म्हणले असंच उगाच आणि पत्रकार व्हायचं, काहीच माहीत नाही. म्हटलं सर माहिती आहे ना मला. म्हणजे काय माहिती आहे? म्हटलं मला पहिले राष्ट्रपती माहिती आहेत, म्हटलं मला पहिले प-, मुख्यमंत्री माहिती आहेत, मला पहिले पंतप्रधान माहिती आहे, ते सगळ्यांनाच माहिती असतं. मग त्यांनी अशी फाईल घेतली, माझ्या हातात दिली, मला म्हटली तथास्तु, परत येऊ नकोस, अजिबात येऊ नकोस. म्हणला तुझ्यासारख्या लोकांच्या या माध्यमात काही काम नाही. पण मंडळी त्या सगळ्या याच्यातनं मला एक शिकायला मिळालं की माणूस परिपूर्ण कधीच होऊ शकत नाही, पण वरवरचं तरी ठाऊक असलं पाहिजे प्रत्येक गोष्टीतलं, वरवरचं. म्हणून हे ठाऊक असणं जे आहे ना ते ग्रामीण भागातल्या पत्रकाराला जेवढं ठाऊक असतं तेवढं शहरी भागातल्या माणसाला ठाऊक नसतं. बघा, त्याला शेतकऱ्याचं दुःख माहिती असतं, त्याला तिथलं माणसाचं जगणं माहिती असतं, त्याला तिथले उद्योग माहिती असतात, त्या उद्योगातनं झालेली प्रगती ठाऊक असते, अधोगती ठाऊक असते. म्हणून कुठलाही चांगला अँकर जर कोण होण्याची ताकद ठेवतो तर तो फील्डवरचा पत्रकार, ग्रामीण भागातला माणूस देखील हा उत्तम अँकर होऊ शकतो, यावर माझा ठाम विश्वास आहे.
ठाम विश्वास आहे. म्हणून तुमच्या माझ्यासमोर बसलेल्या प्रत्येक माणसामध्ये एक चांगला वृत्तनिवेदक हा आहेच आहे. फक्त तो व्यक्त होण्यासाठी आपल्यातला जो एक न्यूनगंड असतो, म्हणजे तो काय असतो माहिती ना, विचारू की नाही विचारू, बोलू की नाही बोलू, बोललं तर काय होईल, म्हणजे ना दोनच गोष्टी होऊ शकतात. सर, माझ्यापेक्षा ज्येष्ठ मंडळी इथं बसलेली आहेत, ज्यांनी कोणी आयुष्यात मार्केटिंगचा जॉब केला असेल तर बॉस आहे ना बॉस, कुठल्याही त्या एम्प्लॉईला, मी पण मार्केटिंगचा जॉब केला आहे, तो ना दिवसाच्या सुरुवातीला तुम्हाला एक एनर्जी भरून पाठवतो, आज पंधरा ऑर्डर आल्याच पाहिजे. मग आपण काय म्हणतो, नाही सर शक्य नाही बा, काय ते देईल नाही देईल काय माहीत नाही आपल्याला, काय होईल काय होईल, देईल नाही तर हा जा म्हणून सांगेल, मारणार तर नाही, मारणार तर नाही ना. तसंच आहे मंडळी आपल्या पत्रकारांचं, आपल्या प्रत्येकामध्ये ज्यावेळेस आपण प्रेस कॉन्फरन्समध्ये बसतो ना, बेधडक आपण प्रश्न विचारण्याची ताकद ठेवतो, बेधडक. आणि तोच बेधडकपणा जो आहे ना तो व्यक्त होण्याच्या बाबतीत माणसामध्ये असला पाहिजे. एस एम सर, मला फार अप्रूप वाटतं या कार्यक्रमाच्या निमित्ताने. माझ्या माझी सहकारी नुकतीच तिथं रिक्रूट झालेली आहे, ती बसली असेल. आमचे इंटरव्ह्यू इलेक्ट्रॉनिक माध्यमांमधले घेतले जात होते, तेव्हा ए बी पी चॅनल हे चोवीस तास आलेलं होतं, झी चोवीस तास आलेलं होतं आणि न्यूज एटीन लोकमत म्हणजे तेव्हाच्या I B N लोकमतची एंट्री होणार होती. आणि मोठ्या संख्येनं म्हणजे ज्यावेळेस ही बातमी पसरली तर खूप मुलं ग्रामीण भागातली असतील, शहरी भागातली असतील, त्यातल्या त्यात मी नाशिकसारख्या शहरातला आहे, ज्याला मी जिथे जर्नलिझम केलं शि किंवा मी शिकलो गोखले स्कूल ऑफ जर्नलिझम, तेव्हा आमच्या अवतीभोवती एक फार वातावरण असं होतं की वृत्तपत्रात काम करणं म्हणजे पत्रकारिता. त्याच्या पुढे जाऊन इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आमच्यातनं काम करणारी अशी कोणी माणसं नव्हती. आणि आमच्यातलाच एक सहकारी संपत थेटे हा ई टी व्हीमध्ये सिलेक्ट झाला होता. म्हणजे रामोजीरावांनी जे चॅनल उभं केलं त्या चॅनलमध्ये तो काम करतोय. आणि आम्ही ज्यावेळेस तो गेला, तो फक्त प्रोजेक्टसाठी आणि परीक्षेसाठी यायचा कॉलेजमध्ये, तेव्हा आम्ही त्यांच्याकडे भांजाळलेल्या चेहऱ्याने बघायचो. म्हणजे आम्हाला असं वाटायचं की हा ढगाला हात लावून आला, म्हणजे आता याला काय विचारून काय नाही, अशी एक भावना आमची. तो विचार करणार, पुन्हा तो असं करणार, मग हळूच उठल्यानंतर तो विचारणार, एबीपी माझा? म्हटलं नाही, न्यूज एटीन लोक. तरीच मी म्हणत होतो की या माणसाला कुठेतरी बघितलेलं आहे, कुठेतरी बघितलेलं आहे या माणसाला, हा बरोबर. आणि सोबत त्याच्या बायको असली की तो, बघ मी म्हणलो होतो ना तुला, हे टीव्हीवर दिसतात आहे की नाही. आणि तेवढ्या ह्याच्यात का होईना तो सेल्फी काढण्याचा आग्रह ठेवतो, पण बसायला मात्र तो काही जागा देत नाही आपल्याला, नाही देत तो जागा, अजिबातच जागा देत नाही. म्हणजे मला माझ्या आयुष्यात जमिनीवर आणणारी खूप माणसं भेटलेली आहेत आणि ती असावीत मुळे सर.
माझा क्लासमेट आहे जो नाशिकमध्ये, म्हणजे कायम वर्गातही तो माझा विरोधक राहिला आणि म्हणजे विरोध करण्या इतपत आपलं वर्गामध्ये कार्य पण नव्हतं. म्हणजे मी शाळेत ढोल वाजवायचो, त्याच्यामुळे सुदैवाने माझी कवायत चुकली, म्हणजे नव्हती माझ्या नशिबाला कवायत, ते एक बरं वाटायचं कारण मी ढोल वाजवायचो, मला ते एक पेटी वाजवायचो, तबला वाजवायचो, त्यामुळे कवायत कधी आपल्या वाट्याला आली नाही. पण त्या गोष्टीचा माझ्या वर्गातल्या दोन तीन लोकांना प्रचंड राग होता की हा कवायतीला नसतो आणि तो काय माझा विरोधक. एक दिवशी तो मार्केटमध्ये भेटला, माझ्या सौभाग्यवतींबरोबर मी मार्केटमध्ये फिरत होतो, भाजी घेण्याचं काम चाललं होतं आणि तेवढ्यात त्याची जी बायको होती ती अशी उसळली माझ्याकडे फोन, हो बघा बघा ते टीव्हीवर दिसतात तुमचे मित्र, तुमचे क्लासमेट, आणि असं म्हणत ते जोडपं जवळ आलं माझ्या. जवळ आल्यानंतर त्यांनी माझ्याशी बोलायला सुरुवात केली, म्हणजे गप्पा मारायला सुरुवात केली. वहिनी त्या हो अहो खरंच तुम्ही ते अभिषेक बच्चनचा इंटरव्ह्यू घेतला, मृण्मयी देशपांडेचा इंटरव्ह्यू घेतला, अहो मला एकदा का होईना ना हास्य जत्रेच्या सेटवर जायचं आहे. मी तुम्हाला सांगते शंभर वेळेस मी यांना म्हणले, पण यांना कामात वेळच काढत नाहीत. मी म्हणलं काढ ना वेळ, काय प्रॉब्लेम आहे? नाही रे कुठे जात बसतो तिथे ते हास्य जत्रेच्या सेटवर काय पडलेले उगाच. तोही आपला नाही नाही मी यांना म्हणाले बरं. मग थोड्या वेळाने त्यांनी काय प्रश्न विचारला, पण मला एक सांग, तुम्ही जे कपडे घालता ते कपडे तुमचे असतात का? तर मी म्हटलं नाही, मग ते कंपनीचे कपडे असतात. आणि मी असं म्हणलं म्हणलं तो बायकोला, बघ मी म्हणलं होतं ना हा घेऊच शकत नाही तसे कपडे. तर अशी ही जमिनीवर आणणारी माणसं अवतीभोवती असली ना, आपल्याला गची बाधा एस एम सर आयुष्यात होऊ शकत नाही, कधीच नाही होऊ शकत, कधीच नाही. माणसंच आपल्याला जमिनीवर ठेवतात आणि अशी माणसं असावीत आजूबाजूला, तरच माणूस माणसामध्ये जाऊन उत्तम मिसळू शकतो, तरच उत्तम मिसळू शकतो. खरी गोष्ट आहे. आणि म्हणून मला या गोष्टीचा फार आनंद वाटतो की आज या व्यासपीठावरती असण्यापाठीमागे राजाभाऊ आदाते असतील, आमचे मित्र विनायक सानप असतील, यांनीच माझं नाव सुचवलं आणि एस एम सरांनी सुद्धा मला इथे या व्यासपीठावर घेण्याचं धाडस घेतलं, धाडस केलं, त्याबद्दल मी आभारी आहे सर आपले असतं. म्हणून कधीही कोणताही प्रसंग आला तर त्यासाठी आपण तयार राहिलं पाहिजे. माझ्या आयुष्यात मी माझ्या ते चौदा वर्षाच्या पत्रकारितेमध्ये आठ वर्ष एंटरटेनमेंट कव्हर केलं, म्हणजे मनोरंजन क्षेत्र कव्हर केलं, कारण तो माझ्या आवडीचा विषय. नाटक हा माझा जीव की प्राण, मी मूळच्या थिएटरचा होतो. मी थिएटरचा असल्या कारणाने कदाचित आज एखाद्या गोष्टीची नक्कल करणं किंवा एखादी गोष्ट हुबेहूब सांगणं ही कला त्यामुळे माझ्यात आली असावी. पण माझं एक्स्ट्रोवर्ट असणं हे माझ्या थिएटरमधनं मला मिळालेलं आहे. म्हणून आज इतक्या वेगवेगळ्या लोकांचे मी इंटरव्ह्यू केले. मी म्हणलं माझ्या लग्नानंतर दुसऱ्यांदा एवढा जाडजूड हार मी माझ्या गळ्यात घेतला ना. काय म्हणजे मला इतकं चमत्कारिक वाटत होतं हे सगळं की एका पाठोपाठ एक लोक येत आहे, स्मरणिकेचं प्रकाशन काय होतंय, कॅलेंडरचं प्रकाशन काय होतंय, न्यूजपेपरचे वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे, त्याचं प्रकाशन इथे केलं जात आहे सरांच्या हस्ते. मला फार कौतुक वाटलं या सगळ्या गोष्टीचं. आणि खरंच म्हणजे उद्घाटक म्हणून माझ्या आयुष्यात पत्रकारांच्या कार्यक्रमाला येण्याची ही पहिलीच वेळ आहे. बघा मंडळी, मला ना दर्पण, परिवर्तन हे बोजड शब्द मला नाही येत, मला नाही जमत. मला मला साधं सोपं बोलणं समजतं, कारण मला एकच कळालेलं आहे माझ्या आत्तापर्यंतच्या अँकरिंगच्या प्रवासात, असं बोला की जे तुमच्या आईला समजेल, असे प्रश्न विचारा जे तुमच्या आईला जाणून घ्यायचे. आज मी या व्यासपीठावरती या मला मला खरंच सर अभिमान वाटतो या सगळ्या गोष्टीचा. मी थोडंसं पाणी पिऊ, हरकत नाही.
कार्यकारी संपादक नरेंद्र बागले यांचा स्पेशल रिपोर्ट.